भरलेली वांगी तर नेहमीच खातो, पण आज आपण शिकणार आहोत भरलेली gilkyachi bhaji. अशा पद्धतीने केली तर नक्कीच बोटं चाटून पुसून खाणार. टिफिनसाठी देखील ही भाजी अतिशय उत्तम ऑप्शन आहे. नमस्कार, मी स्मिता, Smitascloudkitchen मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी इथे तीन गिलके पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गिलके कापताना एका इंचापेक्षा मोठ्या आकारात कापून घ्यायचे आहेत. आणि नंतर या कापलेल्या गिलक्यांना मध्यभागी फक्त चीर पाडून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला कापून दाखवलं आहे. अशा पद्धतीनेच फक्त चीर पाडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व गिलके मी इथे कापून घेतलेले आहेत. कापलेल्या या गिलक्यांमध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी खलबत्त्यात थोडासा लसूण, दीड चमचा तीळ तसेच एक छोटा चमचा जिरे घेऊन व्यवस्थित अगदी बारीक कुटून घेणार आहे. लसूण, जिरे आणि तीळ यांची पेस्ट इथे तयार करून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये मी अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घेणार आहे. भाजीसाठी किती गिलके घेतले आहेत त्यावर शेंगदाण्याचं कूट किती घ्यायचं ते डिपेंड आहे. यात आता दीड चमचा लाल तिखट, एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा किचन किंग मसाला तसेच चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आहे आणि तयार केलेली तीळ, लसूण, जिरं यांची पेस्ट देखील टाकून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून कापून घेतलेली थोडीशी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. तसेच चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व घटक अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडं तेल देखील यात घालायला हवं. अगदी दोन छोट्या पळ्या तेल मी इथे घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे सारणाला छान घट्टपणा येईल आणि गिलक्यात देखील सारण अगदी व्यवस्थित बसेल. अगदी परफेक्ट आणि चवदार असं सारण इथे तयार झालेलं आहे. आता हे सारण कापलेल्या गिलक्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. भरताना जरा प्रेस करून भरायचं आहे, म्हणजे गिलक्यात हे सारण अगदी घट्ट व्यवस्थित बसेल.
अशा पद्धतीने सर्व कापलेल्या गिलक्यांमध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे.
गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवून घ्यायची आहे. कढईत भाजीपुरते तेल टाकून घ्यायचे आहे. या भाजीला कमी तेल वापरले तरी चालते, कारण शेंगदाण्याचं कूट आणि तीळमुळे भाजीला नंतर अजून तेल सुटते. तेल तापले आहे. सारण भरलेले गिलके आता कढईत ठेवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी लो करून घ्यायची आहे आणि कढईवर जरा खोलगट असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता या झाकणात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने झाकणात पाणी टाकल्यामुळे कढईतील भाजी अजिबात चटकत नाही. तसेच हेच गरम पाणी तुम्ही भाजीत टाकण्यासाठी देखील वापरू शकतात. आता ही भाजी झाकण न काढता मंद आचेवर सात ते आठ मिनिटे शिजू द्यायची आहे. साधारण आठ मिनिटांनंतर मी हे झाकण आता काढून घेतलं आहे. आता ही भाजी हलक्या हाताने अगदी हळूच जरा चाळून घ्यायची आहे आणि गिलकं शिजलं की नाही ते देखील चेक करून घ्यायचं आहे. समजा भाजी शिजलेली नसेल तर अगदी थोडंसं गरम पाणी भाजीत टाकून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं झाकण ठेवून परत ही भाजी शिजू द्यायची आहे. आता झाकणात पाणी टाकण्याची गरज नाही, फक्त दोन मिनिटांसाठी ही भाजी जरा शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून हलक्या हाताने मी ही भाजी परत चाळून घेतलेली आहे. तसेच गिलके शिजले की नाही ते देखील चेक करून घ्यायचं आहे. गिलकं अगदी परफेक्ट शिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता गॅस बंद करून ही भाजी एक मिनिटं वाफेत अशीच राहू द्यायची आहे आणि नंतर गरमागरम खाण्यासाठी सर्व करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने सारण भरून चमचमीत अशी gilkyachi bhaji तुम्ही देखील करून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.